पंढरपूर शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली. सरगम चौक परिसरात वाहतूक कोंडी, प्रशासनाचे दुर्लक्ष. पंढरपूर शहरातील वाहतूक कोंडीने अक्षरशः नागरिक त्रस्त झालेले असून याचा फटका शहरातील प्रमुख पालखी मार्ग असलेल्या सरगम चौकातील रस्ता अरुंद असल्याने सतत वाहतुकीची कोंडी होत आहे. विद्यार्थी, नागरिक, भाविकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. मात्र प्रशासनाचे या पुलाकडे दुर्लक्ष असल्याचं नसल्याचंच दिसून येत आहे. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध कामे केली जातात. त्याचप्रमाणे सरगम चौक पुलाकडे लक्ष देऊन वाहतुकीची कोंडी होऊ नये याची दक्षता घेण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांनी भाविकांकडून होत आहे. याच ठिकाणाहून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयासाठी विद्यार्थी दररोज जात येत आहेत. पुणेकडे वाहन जात आहे तर उपनगराकडे वा जाणारे नागरिक याच रस्त्याचा वापर करत आहेत. या ठिकाणाहून आषाढीसाठी पंढरपुरात येणारे संतांचे पालखी सोहळे याच मार्गावर येतात. यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. तरी प्रशासनाने सरगम चौक पुलाखालील वाहतूक कोंडी होऊ नये याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. या ठिकाणी मात्र इंदिरा गांधी चौकात वाहतूक शाखेच्या पोलिसांच्याकडून फक्त वसुलीसाठी कर्मचारी उभे असतात. मात्र आषाढी वारीचा कालावधी सुरू असताना देखील पोलीस प्रशासनाचे याकडे वाहतूक कोंडीचा मार्ग सुरळीत करण्यासाठी वेळ नाही. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर वाहतूक पोलीस कर्मचारी आपली वसुली सोडून सर्वसामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या विळख्यातून सोडवण्यासाठी मदत करणार का? वारी कालावधी अजून आठ दिवस बाकी असताना पंढरपूर शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडली असल्याचं पाहावयास मिळत आहे.